पंचवीस एप्रिल नंतरचं पूर्वनियोजित काश्मीर टूर्स स्थगित करण्यात आलेले आहेत. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी I R C T सीने ही खबरदारी घेतलेली आहे. पुढचा निर्णय येईपर्यंत काश्मीर टूर्स स्थगित असणार आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनने शुक्रवारी पंचवीस एप्रिल नंतरचे पूर्वनियोजित काश्मीर टूर्स तात्पुरते स्थगित केलेले आहेत. सुरक्षा संस्थांकडून हिरवा कंदील मिळाल्यानंतर त्या पूर्ववत करण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले. शुभम, दहशतवादी हल्ला झाल्यानंतर आता खरं तर नागरिकही घाबरत आहेत काश्मीरला जायला आणि त्या दृष्टीने I R C T C कडून देखील जे पूर्वनियोजित टूर्स होते ते देखील पंचवीस एप्रिल नंतरचे रद्द करण्यात आलेले आहे. अधिकचा तपशील.
जान्हवी, खरं तर काश्मीरमध्ये हल्ला झाल्यानंतर नागरिक जे आहेत तिथे जाण्यासाठी घाबरत आहेत. कुठेतरी पर्यटन जे आहे हे काश्मीरचं आता कमी होताना दिसून येणार आहे आणि सोबतच या हल्ल्यानंतर शुक्रवार पंचवीस एप्रिल नंतर पूर्वनियोजित काश्मीर टूर जो आहे तो तात्पुरता स्थगित केलेले आहेत.
हम्म.
I R C T C कडनं सुरक्षा संस्थांकडून हिरवा कंदील मिळेपर्यंत उर्वरित करण्यात येणार असं देखील अधिकाऱ्यांनी जे आहे ते सांगितलेलं आहे.
हम्म.
I R C T C कडून काश्मीर टूरचे आयोजन केले जाते. मात्र नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर प्रवासी पर्यटकांना सुरक्षतेसाठी खबरदारीचा उपाय म्हणून जम्मू काश्मीरच्या पर्यटनासाठीचे टूर सर्व जे आहेत ते तात्पुरत्या रित्या स्थगित करण्यात आलेले आहेत.
जी.
यापूर्वी आरक्षण केलेले जे पर्यटक आहेत त्यांना देखील नाही जाण्याचे तिकडे सांगण्यात आलेले आहे आणि सोबतच त्यांना त्यांचे जे पैसे आहेत ते देखील देण्यात येईल असं देखील सांगण्यात येत आहे.
हम्म. जी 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 धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.